रामलिंग अभयारण्यामध्ये मुक्त विहार करत असलेल्या वाघाचा पत्ता अखेर वन विभागाच्या पथकाला लागला आहे.
रामलिंग अभयारण्यात मुक्त संचार करीत पाळीव पशूंचा बळी घेत सुटलेल्या वाघाचा पत्ता अखेर वन विभागाच्या पथकाला लागला आहे. सोलापूर धाराशिव जिल्ह्याच्या सीमा भागातील एका कॅमेऱ्यात बुधवारी सायंकाळी तो ट्रॅप झालाय. वन विभागाच्या पथकांनी या भागाकडे मोर्चा वळवीत दुपारी वाघोबाचा शोध घेतला. दरम्यान टिपेश्वरच्या वाघाला पकडण्यासाठी आलेल्या ताडोबा अंधारी अभयारण्यातील कुशाग्र पथकाला वाघाचा पत्ता बुधवारी रात्री मिळाला. येडशी येथील सतीश नलावडे यांच्या गायीला वाघानं जखमी करून मारलं. गुरुवारी जखमी केलेल्या गायीच्या परिसरामध्ये ट्रॅप कॅमेरासोबतच पिंजराही लावलाय. वाघाला जवळूनच गनद्वारे इंजेक्शन देण्यासाठी तीस मीटर अंतरावर एका वृक्षावर मचाण बांधून त्या मचाणीवर शार्प शूटर आणि इतर पथकातील कर्मचारी अचूक वेध घेण्याकरता टेहळणी करत आहेत. दरम्यान डार्ट गन, मचाण, बेहोश करणारी औषधं, जाळी, electric stick, tracking device, torch आदी साहित्यांचा वापर करण्यात आला आहे. वाघ कॅमेऱ्यात कैद झाल्यानं या मोहिमेला अधिक चालना मिळाली आहे. वन विभागाच्या या प्रयत्नामुळे वाघाला लवकरच जेरबंद करण्यात यश मिळेल अशी अपेक्षा वन विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे.